मित्रांनो, आज जे कंडिशन आपण यूट्यूब लाईव्ह मध्ये सांगितली, यूट्यूबमध्ये एक छोटासा 4-5 मिनिटाचा व्हिडिओ आपण अपलोड केलाय, त्यामध्ये राज्यातील ज्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये पश्चिम भागामध्ये ज्या जिल्ह्यांची नावं घेतली त्या जिल्ह्यामध्ये वातावरण अवघ्या काही तासामध्ये सक्रिय होईल, काही ठिकाणी सक्रिय देखील झालंय. तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आहे, नगर पट्ट्यामध्ये सुद्धा हा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, वैजापूर परिसर, गंगाखेड परिसरात सुद्धा ही कंडिशन होऊ शकते. आणि विशेष करून जे जळगाव भाग आहे, वरील जे काही साईड आहे या साईडला कालच्यासारखी कंडिशन नाही, मात्र काही या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ते देखील आपण मेसेजमध्ये त्याचा उल्लेख केला आहे. ठीक आहे. परभणी पट्टा जालना जिल्ह्यामध्ये दक्षिण भागाकडे जो काही सेलू मानवतकडची जी साईड आहे, परतूरची दक्षिण साईड आहे, ह्या भागामध्ये कंडिशन असणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्हा पुन्हा एकदा घेणार आहे, गेवराई पट्टा, शहागड पट्टा पुन्हा एकदा घेईल, कडाष्टी पट्टा सुद्धा घेणार आहे, धाराशिव सुद्धा पुन्हा एकदा घेणार आहे आजच्या कंडिशनला. तर सातारा, सांगली परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस सुरू झालाय, तर उर्वरित भागात देखील लवकरच दाखल होईल. हा मान्सून पूर्व आहे, त्यामुळे सर्व दूर सगळीकडे सारखा नाहीये. कंडिशन त्याची मध्यम स्वरूपाची, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाची, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये मध्यम ते जोरदार देखील होणार आहे. तसेच जे काही नांदेड पट्टा आहे, लातूर पट्टा आहे, याही भागामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होईल. पावसाची मजल एक तर 5-6 वाजेपर्यंत काही ठिकाणी आता देखील स्टार्ट झाली आहे, पण 5-6 वाजता एक स्टार्ट होईल आणि काही ठिकाणी माजलगाव सारख्या ठिकाणी, बीड सारख्या ठिकाणी 11-12 वाजता सुद्धा मध्यरात्री कंडिशन होणार आहे. सकाळपर्यंत हिंगोली, यवतमाळ भाग तो दाखल होईल, अकोला, अमरावती सुद्धा आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते स्वरूपाचा पाऊस हा संध्याकाळच्या वेळेला होईल, सर्व दूर नाहीये, सगळीकडे नाहीये. ठीक आहे. तर कंडिशन पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जो चंद्रपूर गोंदिया भाग आहे इथेही सकाळपर्यंत किंवा रात्री मध्यरात्री हा पाऊस दाखल होईल, हा मान्सून पूर्व पाऊस आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा आपण सातारा सांगलीचा एक आढावा थोडक्यामध्ये घेऊयात. म्हणजे सातारा सांगली पट्टा तसेच पुणे परिसर यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस होणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये काही उत्तर भागामध्ये, काही दक्षिण भागामध्ये चांगल्या पावसाची देखील शक्यता आहे. नाशिकचा विचार केला तर नाशिकचा दक्षिण भाग सुद्धा हा घेणार आहे आणि विशेष करून जो निफाड परिसर असेल या भागात देखील हा दस्तक देणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गणगापूर, वैजापूर, पैठण तसेच नगरच्या शिर्डी, पाथर्डी परिसरात सुद्धा हा मजल मारणार आहे. राहुरी देखील घेईल, श्रीरामपूर सुद्धा हा घेणार आहे, पण भाग बदलत घेणार आहे. त्याचबरोबर जालन्यामध्ये काही शहागड पट्टा असेल, अंबड पट्टा असेल, याही भागात तो संध्याकाळपर्यंत दाखल होईल. आणि विशेष करून जो गोंदी पाथर्डीमध्ये काल चांगला पाऊस झाला, इथेही मोजक्या ठिकाणी हा पाऊस होईल. आणि जे भाग आहेत जिंतूर मंठा परिसर इकडे सुद्धा येण्याचे चान्सेस काही प्रमाणात आहेत. आणि या पावसाची मजल आणि ह्या पावसाची तीव्रता आणि हा पाऊस किती तारखेपर्यंत आहे हे देखील आपण लाईव्हच्या मार्फत सतत सांगत आहोत. 9 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत हा पाऊस राज्यामध्ये मान्सून पूर्व स्वरूपामध्ये बरसत राहील.
मान्सूनची दस्तक दक्षिण भारताकडून चांगल्या वेगाने जर येत असली तर मित्रांनो, मी मागच्या 15 दिवसापासून तसेच 15 मे पासून सतत सांगत आहे, एक चक्रीय स्थिती मुंबई कोकण किनारपट्टीवरती धडकण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे 8-9 तारखेनंतर हा मान्सून पूर्व पावसाचा जोर ओसरेल आणि 10-11 तारखेपासून जोराने वारे व्हायला सुरुवात होईल. एक्झॅक्टली जी कंडिशन तुम्ही पाहताय, सरक्या वगैरे काही शेतकरी लावतायत, विहिरीत पाणी असेल तर सरकी लावण्याची रिस्क घ्या, अन्यथा कोरडवाहू शेतकऱ्यांनी थोडं थांबलं तरी चालतंय. कारण की जे 11-10 तारखेपासून जे वारे वाहणार आहेत ते 19 तारखेपर्यंत कायम राहतील. त्यामुळे पूर्व विदर्भाकडनं 19 तारखेला मान्सून जोरदार बसणार आहे. त्यानंतर भाग घेत भाग घेत हा 20 तारखेनंतर जालना परिसर, संभाजीनगर परिसर, बुलढाणा परिसर, लातूर वगैरे जे काही विदर्भ मराठवाड्यातील सर्व जिल्हे यामध्ये घेणार आहेत. तर मित्रांनो, ही थोडक्यात पण सविस्तर माहिती असणारी रेकॉर्डिंग सर्व शेतकरी मित्रांना पाठवा. सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम, धन्यवाद.